मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता आबा त्या माणसांना म्हणत असतात, तुम्ही आमच्या जमिनीवर असा पाय ठेवू नाही शकत आणि तुम्ही अशी डील नाही करू शकत. कसं काय तुम्हाला आम्ही जमीन दिली आहे, आम्ही ही जमीन तुम्हाला दिलेली नाही आहे, असं कधीच केलं करू शकत नाही आम्ही, ही जमीन आम्हाला विकायची पण नाही आहे कधीच, असं ते आबाला म्हणतात. आबा म्हणतात. तर आता तो माणूस म्हणतो की तुम्ही ही जमीन विकली आहे आणि मी पैसे ट्रान्सफर पण केले. तर आबा म्हणतात नाही केले, काही पण उगाच बोलू नको. आणि आबा त्याच्यावर उघडतात. तर तो माणूस लगेच आबांना मारायला धावतो. तर राणी त्याचा हात पिरगळते आणि म्हणते की तुला काही वयाची मर्यादा आहे का नाही, तुला काही समजतं की नाही, काही भान आहे का नाही रे, त्यांच्यावर हात उचलतो, तुझ्यापेक्षा किती मोठे हात आहेत ते, तुला कळत नाही का, आणि तू केवढा आहे रे, आणि चालला त्यांच्यावर शायनिंग शिकायला. आ तर लगेच असा हात पिरगळते. तो म्हणतो की तुम्हाला कायद्याने कळतं का, ही माझीच आहे जमीन आणि ही काही जमीन तुमची नाही आहे, त्यामुळे तुम्ही उगाच काही पण बोलू नका. तर राणी म्हणते की ही जमीन असू शकत नाही तुमची, ही जमीन आमची आहे. तर आबा म्हणतात की हो राणी, खरंच आपली जमीन आहे ही, ही जमीन त्या माणसाची नाही आहे. तर आता राणी म्हणते की हे बघा, ही जमीन आमची आहे. तर आता तो माणूस म्हणतो की तुम्ही कायद्याने वागणार आहे की नाही. तर राणी म्हणते की तुम्हाला कायद्याचा बा कायद्याची भाषा शिकू नकोस, मी कायद्याचाच अभ्यास करते आणि कायद्याचंच बोलते, तू हे बघ, तू खोटं बोलू नकोस, ही जमीन आमची आहे आणि बळच का रे याच्यावर हक्क दाखवतोय तू, असं म्हणतात. तर आता लगेच आबा म्हणतात की बघ ना राणी, हे सगळं असं का घडतंय ना काय माहिती. तेवढं तिथे इंद्र येतो आणि तो म्हणतो की आबा, ही माणूस ही जमीन मी खरंच त्या माणसाला विकलेली आहे. आबा म्हणतात इंद्र काय बोलतोय तू. तर आता लगेच इंद्र आबा तिथून लगेच निघतात आणि घरी जायला निघतात. तर आता लगेच तो माणूस राणीला म्हणतो की काय गं, पडली ना तोंडावर, मी म्हटलो होतो ही जमीन आम्हाला विकली आहे, डील झालेली आहे, तुला का विश्वास बसत नव्हता? कायद्याने अगोदर मग काही माहीत नसताना, काही पाठपुरावे नसताना कुणावर काही आळ घेऊ नये आणि कुणाशी नीट बोलावं, असं बोलू नये कुणाला, असं ते म्हणतात. तर आता लगेच राणी पण घरी यायला निघतात. तर आता आबा ते घरी येतात. आबा खूप टेन्शनमध्ये असतात आणि आता आबा मग काहीच बोलत नाही. तर दामा मालती मनातल्या मनात म्हणते की आता ह्या सगळ्याची खापर आहे ना माझ्या इंद्रावर फुटणार आहे, मला काहीतरी करायला हवं, पण काय करणार आहे, यांचा विश्वास तरी बसेल का माझ्यावरती, इंद्रावरती, असं ती म्हणते. तर आता तेवढ्यात इंद्र येतो आणि तो म्हणतो की आबा माझं बोलणं ऐकून घ्या ना. आबा म्हणतात मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाही आहे. अरे किती वेळेस तुला माफ करू मी, मागं माफ केलं, आत्ता माफ केलं, सगळी माझी प्रॉपर्टी विकायला निघलाय तू, आणि तुला काय माफ करू रे, तुला एम डी केलं आहे कंपनीचा म्हणजे तू काही करणार का, तुझ्या बिना मी काय आहे सांग बरं, तुझ्या बिना मी काही झिरो आहे का, मला काही येत नाही का, मला काही समजत नाही का तुझं काय चाललंय ते, आ तू काय समजतोस मला आणि स्वतःला काय समजतोस रे, अरे तुला मी तुझे व्यवहार चालवायला हातात दिला म्हणजे तुला मी विकायला नाही सांगितलं. अरे किती आठवणी जोडलेल्या होत्या माहिती का तुला, सांगा मालती आपल्या किती आठवणी होत्या त्या घरासमोर, मालती म्हणते ओरडू नका ना आबा. तर लगेच आबा म्हणतात तू सांग ना मालती, तुझ्या आठवणी नाही का, तुला नाही आठवत का आपण त्या राज रानामध्ये राहून आपल्या पोटाची खळगी भरली आहे. आणि हे बघ तू असं समजू नकोस, हे बघ ती जमीन म्हणजे माझी दुसरी माय आहे, माझी दुसरी आई आहे, माझी दुसरी आई म्हणजे आम्हाला तिने सांभाळलंय, लहानच्या मोठं केलंय त्या जमिनीत, आणि तू मला सांगतोय का, अरे तुला माहिती का ती जमीन काय आहे माझ्यासाठी, असं आबा म्हणतात. तर आता इंद्र म्हणतो की आबा तुम्ही बोलणारच आहात का, बस करा, माझं ऐकून तरी घ्या ना म्हणणं. तर आता आबा म्हणतात की काय म्हणणं आहे तुझं, काय ऐकून घ्यायचं तुझं मी, आ तू जमीन विकून आलास इथे. तर आता लगेच तो म्हणतो की हे बघा आबा, मी हे चांगल्या कामासाठी विकली आहे, त्या कामाचा काहीच फायदा नाही आपल्याला त्या जमिनीचा. आणि हे बघा माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आणि तो माणूस त्या डीलला नकार देत होता, नाहीतर पैसे भरावे लागत होते, त्यामुळे माझ्याकडे पैसे नव्हते आणि हे सगळं कारणात मी गुंतू नाही किंवा आपल्याला ती डील भरावीच या संकटामुळे मी त्यांना ती विकली आहे. तर आबा म्हणतात बघा काय कारभार केला आहे तुमच्या पोरांनी, कोणताच व्यवहार नीट जमतसुद्धा नाही आणि काय हो इंग्रजीत का अजून काय करून ठेवलं आहे तुम्ही कुठाने. तर आता लगेच आबा म्हणतात मी तुझ्याकडे यादी करून देतो, माझी प्रॉपर्टी कुठं कुठं आहे, काय काय आहे, तू सगळं विकून टाक म्हणजे मी बसतो मोकळा. तर इंद्र म्हणतो की आबा काही पण बोलू नका तुम्ही उगाच, असं काही नाही आहे, आपला फायदा व्हावा त्या डीलमध्ये म्हणूनच मी विकली होती, असं तो म्हणत असतो. आपला खूप मोठा लॉस झाला आहे आबा, असं तो आबाला सांगतो. तर आता बघूया पुढील भागात काय घडतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.